Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
सांगली महापालिकेच्या स्थायी समितीचे माजी सभापती, या भागाचे नेते आमचे ज्येष्ठ सहकारी माननीय हरिदास भाऊ पाटील यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे भाऊ, कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक आदरणीय जयंत पाटील साहेब, व्यासपीठावरती उपस्थित आपल्या भागाचे खासदार आदरणीय विशालदादा पाटील. आता याच्यानंतर काय साहेब मी कोणाची नावं घेत नाही. सन्मान्य व्यासपीठ, हरिभाऊंच्यावरती प्रेम करणारे या भागातले सर्व त्यांचे सहकारी, सगळे ज्येष्ठ मार्गदर्शक, सगळे माझे युवक सहकारी, सगळे माझ्या माता भगिनी, मी सुरुवातीला हरिभाऊंना आमच्या मतदारसंघाच्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं ॲडव्हान्समध्ये वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, कारण त्यांचा वाढदिवस परवा दिवशी आहे. आणि व्यासपीठ बघितल्यानंतर मी डोंगरे साहेबांना म्हटलं, सगळ्यात अवघड व्यासपीठ आहे आज. भाषण कसं करायचं आहे आमच्या डोक्यात असं होतं की आपलं सगळे यायच्या आधीच आपलं बोलून. मी गोरेभाऊ मी कार्यक्रमाला फार लवकर आलोय. सव्वा पाचला मला यावं अशी सगळ्या संयोजकांनी विनंती केली होती. आणि मी ज्यावेळेला कार्यक्रमाची पत्रिका बघितली तर तुमच्या दोघांचं नाव होतं, खासदार साहेबांचं नाव होतं, आणि मला असा सारखा प्रश्न पडला होता की मला कशासाठी बोलवलंय.
कारण हरिभाऊंचे आणि माझ्या वडिलांचे संबंध फार होते. त्यांना त्यांचा माझा संबंध ह्या दहा वर्षापूर्वीपासून थोडाफार आलाय आणि त्यांचा जो जास्तीचा संबंध आलाय त्यांचा आणि माझा एक कॉमन मित्र आहे तो अभिजित कोळी, आमचा एकदम जवळचा मित्र, त्याच्यामुळे संबंध आला आणि त्यानं मला कार्यक्रमाला यायला पाहिजे म्हणून सांगितलं आणि मी लगेच स्वीकारलं. आणि सव्वा पाचला याचं कारण असं हो की होड्यांची स्पर्धा होती. माझ्या आयुष्यात मी कधी होड्यांची स्पर्धा बघितली नव्हती, म्हणून मी त्या स्पर्धा पाहायला आलो. आणि दुष्काळी भागातून आलेल्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला कृष्णा नदीमध्ये बोटीत बसून जाऊन होड्यांची स्पर्धा बघण्याचे एक विलक्षण क्षण मला त्या ठिकाणी अनुभवायला मिळाला. सांगली नगरी हे गणरायांचा आशीर्वाद असलेली नगरी आहे. मला असं वाटतं हरिभाऊंच्या वरती गणरायाचं विशेष प्रेम आहे, कारण जर यावेळेला महापूर आला असता तर काय स्पर्धा पार पडल्या नसत्या आणि कदाचित ह्या स्पर्धा पार पडल्यावर तुमचा वाढदिवस चांगला व्हावा म्हणून गणरायानं त्या महापूर आणून दिला नाही. कारण आता अकरा दिवसाचा गणपती आपण सगळ्यांनी साजरा केलाय, कालच आपण गणपती विसर्जन करून आलोय. पण हरिभाऊंच्या बाबतीमध्ये मी जे पूर्वीपासून ऐकलंय ते अत्यंत सामान्य लोकांसाठी तडकनं काम करणारा एक सच्चा कार्यकर्ता म्हटलं तरी काही वावगं होणार नाही. माझ्यापेक्षा कदाचित समोर उपस्थित असलेल्या सगळ्या मंडळींना त्यांचं काम, त्यांनी आजपर्यंत केलेलं लोकांसाठी सहकार्य हे कदाचित माहिती असेल. जयंत पाटील साहेब, मी आता होड्यांची स्पर्धा बघत असताना मनामध्ये एक प्रश्न आला. मी सगळं विचारून घेतो, तो पाठीमागे बसतो तो काय करतो, किती जण चालवतात, पुढचा काय करतो, विश्रांती द्यायला किती लोक असतात. ते पंचेचाळीस ते चाळीस मिनिटांमध्ये ते सगळे राऊंड पूर्ण करायचे असतात. सांगलीवाडीच्या माणसांना अंदाज पक्का येतो. होडीत मी बोटीत बसलो आणि त्यांनी मला एक बोट दाखवली की याचा नंबर येणार आणि त्याचाच नंबर आला. परत कळालं ती बोट त्यांचीच आहे वाटतं. त्याची परत माहिती घेतली, ह्याचं काय सेटिंग असतं का, त्याचं काय सेटिंग असतं म्हणून समजलं मला. परत दुसरा विचार मनात आला, तर कोण कुठल्या होडीत बसलंय तेच कळत नाही आणि आपल्या राजकारणात असंच झालं. आता भाऊ कोण कुणाच्या होडीत बसले आणि बसणार आहे काहीच माहित. तर मी माझ्या मतदारसंघाच्या बाहेर एक मिलीमीटर सुद्धा कधी बाहेर जात नाही, फारसा माझा कोणाला त्रास नसतो. पक्षाचं कदाचित माझ्यावरती ऑब्जेक्शन आहे, तू बाहेर काहीच बघत नाही. मग व्यासपीठावरती आल्यानंतर एक पाच सहा माणसांनी चापडण्याचा प्रयत्न केला, तुमचं काय चाललंय, भविष्यात काय करणार आहे, बसूया का?
पण या सगळ्या मोठ्या माणसांच्या संघर्षामध्ये माझ्यावर कोण विश्वास ठेवणार माझ्यावर? मी काही फारसी मला कोणी दाब दिली नाही, तुम्ही काही कोणी घाबरू नका भाऊ. मी आपलं शुभेच्छा द्यायला फक्त त्या ठिकाणी आलोय. पण निश्चितपणे आज वेगळा अनुभव मला त्या निमित्तानं आला, कारण ह्या जिल्ह्याचे दोन भाग पडतात. एक कृष्णा नदीच्या काठावरती बसलेला सगळा सदन भाग आणि दुष्काळी भागातून नंतर मी आहे, जयकुमार गोरे भाऊ, आम्ही दोघंही दुष्काळी भागातून आलोय. पण आमचा दुष्काळ, आमची तहान याच कृष्णा नदीनं त्या सगळ्या आमच्या दुष्काळी भागातलं आज सगळं दुष्काळ संपून नंदनवन केलंय आणि त्यामुळं आमच्या लेखी कृष्णा नदीचं महत्व हे अनन्यसाधारण महत्व आहे. आमच्यासाठी ती देवी आहे, एक भावनिक नातं आमचं आणि कृष्णा नदीचं आहे, त्यामुळे एक वेगळा अनुभव आम्हाला या ठिकाणी आला. आता तुम्ही नदीकाठी असल्यामुळे तुमचे खेळ वेगळे आहेत आणि दुष्काळी भागातले आमच्या लोकांचे खेळ वेगळे आहेत. आमच्याकडे काही घोड्यांची स्पर्धा यापूर्वी कधी झाली नाही, पण जयकुमार गोरे भाऊंच्या मतदारसंघामध्ये ज्यावेळेला त्यांनी पहिल्यांदा पाणी आणलं होतं त्यावेळेला त्यांनी मुख्यमंत्र्यांना बोटीतून सफर त्या ठिकाणी केली होती. भविष्यामध्ये आमचा सुद्धा भाग त्या ठिकाणी सदन होत चाललाय. आता आम्ही सुद्धा पाऱ्यामध्ये आम्ही भाऊ त्या ठिकाणी बोटिंग सुरू केले ना, आमच्या त्या टेम्पोचं पाणी त्यामध्ये आहे. त्यामुळं भविष्य काळामध्ये तुमच्याबरोबर आमचाही भाग त्या ठिकाणी सदन होईल. पण भाऊ जाता जाता एक खोड तुम्हाला सांगताय लोकांनी, कसं बोटीत बसवलं, मध्यापर्यंत गेलो आणि तिथं गेल्यानंतर आम्ही असं म्हणतो की इथं मगरी फार आहेत बरं का. मग मला परत प्रश्न पडला, मग सुहास बाबर पक्ष सोडत नाही, ढकलून दिलं म्हणजे कामच संपते काय, असं काय डोक्यात चांगली वाडी करत डोक्यात आहे काय, असं मला त्या ठिकाणी शंका आली. गमतीचा भाग सोडला तर निश्चितपणे व्यासपीठावरचं चित्र बघितल्यानंतर एका गोष्टीचं मात्र मला समाधान आहे. भाऊ, राजकारण निवडणूक ही त्या दहा पंधरा दिवसापुरती मर्यादित असली पाहिजे असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. वसंतदादांचा, राजाराम बापूंचा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये कितीही संघर्ष असला तरी टोकाचा संघर्ष, मतभेद जरी असले तरी मनभेद ह्या जिल्ह्यानं कधीच नेत्यांच्या मध्ये पाहिले नाहीत. हरिभाऊ, तुमचं मनापासून कौतुक केलं पाहिजे. ही सगळी मंडळी तुमच्यासाठी व्यासपीठावरती एकत्रितपणे आलेत, कारण जयकुमार गोरे भाऊंचं दुहेरी भूमिका आहे. एक त्यांचा जरी दुष्काळी भाग असला तर त्यांचा सगळ्यात जास्त संबंध तुमचे भाऊ सांगलीमध्ये तुमचे अनेक संबंध ह्या पूर्वीपासूनचे आहेत आणि ते मैत्रीचं नातं जपण्यासाठी तुम्ही या कार्यक्रमाला आलात, तुमचं या ठिकाणी अभिनंदन करेन. जयंत पाटील साहेबांसुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करेन, कारण मी त्यांना आमच्या गणपतीच्या आरतीचं निमंत्रण दिलं होतं, त्यांनी ते स्वीकारून माझ्याही गणपतीच्या आरतीला त्या ठिकाणी आले होते. मी अभिजित कोळी, हरिदास भाऊ या दोघांनाही तुमच्या भविष्याच्या राजकारणासाठी, समाजकारणासाठी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देईन. हरिभाऊंना तुम्हाला जे ज्या तुमच्या संकल्पना असतील त्या सगळ्या संकल्पना तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये मिळो, तुम्हाला दीर्घायुष्य मिळो अशी शुभेच्छा या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे पाहुणे, आमचे मित्र हरिदास उर्फ हरिभाऊ पाटील यांच्या एक्कावन्नाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित आजच्या कार्यक्रमासाठी मंचावर आवर्जून उपस्थित असलेले राज्याचे मंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे स्नेही, खूप वर्ष आपल्या राहिलेले, प्रवासात राहिलेले माननीय नामदार जयकुमार गोरेजी, जिल्हा चे नेते, राष्ट्रवादीचे प्रदेशचे माजी अध्यक्ष माननीय आमदार जयंत पाटील साहेब, आमचे मित्र, आमचे बंधू माननीय आमदार सुहास भैया बाबर, मंचावर उपस्थित असलेले पृथ्वीराज बाबा पाटील, शिवाजी पप्पू डोंगरे, उपस्थित जयाभाऊ नलवडे, उपस्थित बाळासाहेबजी होनमोरे, दिलीप भाऊ पाटील, उपस्थित संजयजी बजाज, मकरंदजी देशपांडे, सागरजी घोडके, आयुभाई बारगीर, उपस्थित अभिजित हारगे, माजी महापौर मयुद्दीन बागवान, माजी स्थायी समिती सभापती राजेश दादा नाईक, आमच्या गावचे सुपुत्र सचिन जगदाळे, राहुल पवार, नगरसेवक माजी नगरसेवकजी मोहिते, माजी नगरसेवक शेखरजी मान्य, उपस्थित माणिक हेगडे, विपुल केरीपाळे, सर्व मान्यवर, महाबळेश्वर चौगले, बलू केरीपाळे, उपस्थित सर्व या हरिपूर सॉरी सांगलीवाडी परिसरातील सगळे ग्रामस्थ, महापालिका क्षेत्रातले सगळे हरिभाऊवर प्रेम करणारे त्यांचे मित्र, कुटुंब, बंधू भगिनी मित्र. म्हणजे आता काल सारखंच मला आठवते, दोन हजार दोन तीनच्या चा काळ होता. त्यावेळेला पहिल्यांदा हरिभाऊ महापालिकेला त्यावेळेला निवडून गेले. नुकतंच माझी राजकारणात दोन चार वर्षापूर्वी एंट्री झाली होती आणि त्यावेळी मला वाटते हरिभाऊ, सुखाभाऊ मोहिते आणि विद्याताई पाटील असे तीन लोक हे सांगलीवाडीतून त्यावेळेला निवडून आले. आता सुखाभाऊचं काही दिवसापूर्वीच निधन झालं, त्यांची निश्चित आठवण येईल. पण त्यावेळेला हरिभाऊचं अजून लग्न व्हायचं होतं आणि तिकिटाच्या वेळेपासून मला माहित होतं की हरिदास पाटील आपले पाहुणे आहेत, त्यामुळे त्यावेळेचे तुमच्या गावचे नेते आमच्यावर होते दिनकर तात्या, त्यामुळे आमचं त्यावेळी तीच चर्चा असायची की जाऊ दे आमच्या पाहुण्याला तुम्ही तिकीट दिले. तर लग्न न झालं असल्यामुळे, पाहुणा असल्यामुळे मला रोज कोण ना कोणतरी सांगणार, स्थळ घेऊन येणार की तेवढं हरिदास भाऊंचं तेवढं आमचं शिफारस करा. आमच्या गावात आमच्या भावकी पाहुणं पै सगळ्यांना काही एवढा क्रेज त्यावेळी तरुण होतं.
त्यात राजकारणात आपले सांगलीवाडीत आहे जो होडीच्या स्पर्धेत भाग घेतलेला असाच तिथं पुढे नेता होत असतो. होडीत भाग घेतल्याशिवाय या गावात नेताच तयार होत नाही. त्यामुळे अगदी होडीच्या, कबड्डीच्या ह्या मंडळाच्या राजकारणात पुढे आलेला तरुण कडून लग्न व्हायचं होतं ना अजून, त्यामुळे सारखं स्थळ त्यावेळी होतं. आता त्या गोष्टीला बावीस वर्ष झाले आणि अजून ह्याला स्थळ यायला लागले, तर मी काय करा सांगा. म्हणजे आम्ही त्यांच्यावर लहान, आता आमची केस पिकली, टक्कल पडलं, केस गेली, तरी हरिभाऊवर काय फरक पडत. आणि त्यावेळी चार पाच वर्ष चांगला काळ होता, आम्ही एकत्र सगळे हरिभाऊ, आम्ही आमच्या सगळ्या निवडणुकीत. मात्र तेव्हापासून माझा प्रयत्न चालला आहे की हरिदास पाटील आमचं नेतृत्व मान्य करतील. दिनकर तात्यांच्या त्याच्यात कशी भांडण लावावी ह्यासाठी खूप प्रयत्न मी केले, पण तिथून कुठून माझ्याकडे येईल. तो फुटला खरं, पण कधी जयंत पाटील साहेबांकडे गेला हेच मला कळलं. आणि आता त्या दोघांच्यात भांडण लागतं, तो माझ्याकडे हेच माझा प्रयत्न चाललाय. तो जयकुमार गोरेचा भीती येईल त्याचीच मला काळजी लागली की तिथं जाऊन सरकार. पण पाहुणा म्हणून मी हरिदास पाटलांना खूप त्रास देतो साहेब. म्हणजे नव्वद टक्के त्रास हा तुमच्या विषयाचा असतो आणि मग दहा टक्के दुसऱ्याच्या विषयाचा असतो. पण हरिदास पाटील माझ्याकडे आले आणि मी किमान अर्धा तास त्यांचे क्लास घेतले नाही असं कधी झालं नाही, पण तेवढ्या चेहऱ्यावर मात्र त्यांचं हास्य कधी कमी होत नाही. तो चेहरा सारखा तो प्रेमळच राहतो. आणि प्रत्येक वेळी येत असताना कुठल्या तरी सामान्य माणसाचं कामच ते घेऊन येतात. माझ्याकडे हरिभाऊ आता आले आणि वैयक्तिक काय काम सांगितलंय असं मला तरी आतापर्यंत आठवत नाही. सामान्य गोरगरिबाचं, कुणाचा तरी उसाचा विषय असेल, कुणाचा तरी बँकेचा विषय असेल, कर्जाचा विषय असेल, कुणाचा तरी महापालिकेत सांगायचा आहे, कलेक्टर ऑफिस सांगायचं आहे, सामान्य माणसाची कामं घेऊन येणारा हा हरिभाऊ हा राजकारणात महापालिकेत त्यावेळी निवडून आला, पुन्हा महाआघाडीच्या काळात पुन्हा निवडून आला, स्टँडिंगचं सभापतीपद भूषवलं. मागच्या वेळेला उभारलं नसतं तर खरं तर बरं झालं असतं, आमच्या आमच्या इलेक्शन झाले असते तर आता ते झालं, यापुढे घडू देऊ नका. पण तरी सुद्धा साहेबांनी त्यांना ह्या ठिकाणी कॉप म्हणून महापालिका सुद्धा त्यावेळी संधी दिली. तर एक होतकरू कार्यकर्ता साहेबांशी अत्यंत एकनिष्ठ राहून त्या ठिकाणी ह्या ठिकाणी काम करत असताना निश्चित असा कार्यकर्ता आपल्यापाशी असावा आणि असा दोस्त, असा मित्र सगळ्यांना मिळावा ही अशी अपेक्षा आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. आणि म्हणून ह्या त्यांच्या होणाऱ्या नऊ तारखेच्या वाढदिवसाच्या मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, मी माझ्या मतदारसंघाच्या वतीनं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. अजून खूप लोक बोलणार, मी खूप वेळ बोलत नाही, पण आज घोड्याच्या स्पर्धा झाल्या, तर आम्हाला वेळ झाला.
सुहास भैयाला ते पाहायला मिळाल्या. कृष्णेचं पाणी पिणाऱ्यांची परिस्थिती भैया जरा वेगळीच असते आणि त्यामुळे आता तुम्हाला पण तेच पाणी प्यायला लागल्यामुळे तुमच्यात जास्त बदल होऊ नये अशी अपेक्षा मी त्या ठिकाणी करतो. आणि असंच आमच्या कार्यक्रमात येत जावा. अनिल भाऊ सुद्धा आम्हाला खूप वेळ देत होते, आम्हाला सहकार्य करत होते. तुमची मदत अशीच असावी. जयकुमार गोरे भाऊ बद्दल सुद्धा ह्या ठिकाणी सांगलीत ते राहिले, सांगलीत शिक्षण घेतलं, आज मोठ्या पदावर गेले आणि मोठ्या पदावर जाऊन सुद्धा त्यांचा व्याप आहे, त्यांचा पालकमंत्रीचा व्याप आहे, खातं ग्रामीण खातं खूप मोठं खातं मिळालंय, तरी सुद्धा आपल्या एका दोस्तासाठी, मित्रासाठी ते ह्या ठिकाणी आले, त्याला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी कार्यक्रम आले. कौतुकाची गोष्ट आहे. अशीच दोस्ती राजकारणाविषयी आपण सगळ्यांनी पाळावी हीच आपण अपेक्षा करूया. तुम्ही मला दोन मिनिटं बोलायला संधी दिली याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि आपण रजा घेतो.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री आणि सांगली जिल्ह्याला आणि खास करून सांगलीवाडीला आपलेच सुपुत्र आहेत अशी भावना ज्यांच्याबद्दल आहे ते माननीय नामदार जयकुमार गोरे भाऊ, आमचे लोकप्रिय खासदार माननीय विशालदादा शिंदे पाटील, या निमित्ताने इथं उपस्थित असणारे आमदार सुहास भैया बाबर, संजय बजाज, पृथ्वीराज बाबा पाटील, शेखर माने, राहुल पवार, मैनुद्दीन बागवान, राजेश नाईक, शिवाजी डोंगरे, शेखर इनामदार, या ठिकाणी उपस्थित असणारे बाळासाहेब उन्मोरे, शरद कराळे, सचिन जगदाळे, विजयाबा पाटील, दिलीपभाऊ पाटील, महाबळेश्वर चौगुले, शशिकांत पाटील, विष्णू पाटील, मदनभाऊ पाटील, सचिन चव्हाण, अमृता चोपडे, सनी चव्हाण, आपल्या या कार्यक्रमात या ठिकाणी उपस्थित असणारे प्रवीण शिंदे, अपर्णा कदम, आयुब बारगीर, सागर घोडके, शेठजी मोहिते, या निमित्ताने उपस्थित असणारे आपल्या माननीय मकरंद देशपांडे, अभिजित कोळी, आपण प्रकाश विठ्ठल पाटील, सर्वच मान्यवर आणि ज्यांच्या सत्कारासाठी वाढदिवसाच्या निमित्तानं आपण एकत्रित आलोय ते आपल्या सर्वांचे लाडके हरिदास पाटील आणि बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांनीच आज या ठिकाणी हरिदास पाटील यांच्या सत्कारासाठी एकत्रितपणाने हजेरी लावलेली आहे. हरिदास पाटलांचा स्वभाव सर्वांना सांभाळून बरोबर घेऊन जाऊन काम करण्याचा. सांगलवाडीमध्ये हरिदास पाटील नगरसेवक होते, त्यावेळी त्यांनी इतकी उत्कृष्ट सेवा या वाडीच्या सगळ्या नागरिकांना दिली की फार कमी नगरसेवक एवढ्या तत्परतेने सकाळी उठून आपल्या वॉर्डात फिरत असतील, तेवढा चांगला संपर्क हरिदास पाटलांनी ठेवला. आज जयाभाऊ नलवडेंचं नाव राहिलं माझ्याकडून आणि केरी पाटीलचं नाव राहिलं, बरीच नावं राहिली आहेत, छायाताई पाटलांचं आमचं नाव राहिलं. तर सांगलवाडीच्या लोकांना हरिदास पाटील हे कायम लोकप्रिय राहिलेले आहेत. निवडणुकीत यश अपयश थोडंसं कमी जास्त झालं, पण सांगलवाडीने हरिदास पाटलांनी पराभूत झाल्यावर देखील जी सेवा दिली आणि लोकांचा संपर्क ठेवला तो कधीच त्यांनी कमी केलेला नाही. आज सांगलवाडीत अभिजित कोळींसारखे नवे तरुण पुढे येऊन आज काम करतायत, त्यांना देखील तेवढ्याच ताकदीनं पाठिंबा देण्याचं काम देखील हरिदास पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी करतात. मला खात्री आहे की हरिदास पाटलांचा होडीतलं मगाशी आमदार सुहास भैया बाबर यांनी सांगितलं की सांगलवाडीचं सगळ्यात महत्व काय असेल तर इथला बोट क्लब आणि इथल्या होड्यांच्या स्पर्धा. आणि त्यांनी खात्रीनं ही होडी पहिली येणार हे सांगितलं. ते या होड्या कृष्णा नदीला, पंचगंगेला आसपास बऱ्याच ठिकाणी स्पर्धेला या सगळ्या होड्या जातात आणि बऱ्याचशा जणांचा सामना झालेला असतो, त्यामुळे खात्री असते की ही सांगलवाडीची होडी पहिली येणार. आणि त्यातून मला खात्री आहे की या सांगलवाडीने होडीमध्ये एवढं प्रावीण्य मिळवलेलं आहे की प्रचंड मोठ्या प्रमाणात अगदी पुरातल्या होड्या देखील मला वाटतं सांगलवाडीनेच पुरवलेल्या आहेत मागच्या वर्षी, मागच्या चार पाच वर्षापूर्वी आणि आता पण. त्यामुळं इथं तयार झालेली होडी ही किती पूर आला आणि किती लाटा आल्या तरी ती होडी पलटत नाही. आणि नाही, खरं खरं सांगतो मी, मी काय राजकीय भाष्य नाही करत. हे वैशिष्ट्य कसं आहे की इथली होडी जी आहे किती लाटा आल्या तर त्याची रचनाच एवढी उत्तम केलेली आहे. कारण पूर्वी एकदा पूर आला एकोणीस साली आणि त्याच्या पूर्वी एकदा, तर एकोणीस साली ज्या होडी घेण्यात आल्या एकोणीस वीस साली, त्या फुल प्रूफ आहेत. कितीही तुम्ही वजन ठेवलं तरी होडीचा बॅलन्स जात नाही. एवढं उत्तम रचना होडीची करण्याचं काम याच सांगलवाडीत होतं. त्यामुळे होडी आणि होडीच्या स्पर्धा यात कदाचित सांगलवाडी, कवठे पिरान या भागातल्या लोकांचं कोणी हात धरणार नाही, एवढं चांगलं काम या भागातले तरुण करतात. आणि त्यामुळं सांगलवाडीतल्या या सगळ्या नौकानयनाचा अनुभव असणाऱ्या सगळ्यांनी अतिशय उत्तमपणानं जे काम केले त्याच्यातही हरिदास पाटलांनी कायम पुढाकार घेतलेला आहे. हरिदास पाटलांचा पराभव झाल्यावर सर्व कार्यकर्त्यांची मागणी आली की नगरपालिकेत हरिदास पाटील गेलेच पाहिजे. आणि हरिदास पाटील हे काही दिवसांनी स्वीकृत तज्ञ म्हणून नगरपालिकेत गेले, त्यावेळी त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. आणि पहिल्यांदा एकदा दोन हजार सात साली महाविकास आघाडीची स्पर्धा झाली, त्यावेळी मला वाटतं स्टँडिंग कमिटीचे दिनकर तात्या त्यावेळी होते आमचे पार्टीचे नेते, त्यावेळी त्यावेळी हरिदास पाटलांना स्टँडिंग कमिटीचं चेअरमन करण्याचं काम देखील त्या काळात झालेलं होतं. त्यामुळे जी जबाबदारी मिळेल ती सगळी अतिशय उत्तमपणानं पार पाडण्याचं काम करण्यात आलं. आजच्या कार्यक्रमाला कुणा कुणाला बोलवायचं याची चर्चा करत असताना हरिदास पाटील म्हटले की जया भाऊंना आम्ही बोलवणार आहे, म्हटलं बोलवा. त्या निमित्तानं माझी तरी मंत्री महोदयांची भेट होईल, कारण बरीच वेळ भेट झालेली नाही त्यांची. पण त्यावेळी हरिदास पाटलांनी मला सांगितलं की जया भाऊ आमच्या जया गोरेंचा हे जयकुमार गोरेंचा आणि आपला एवढा सांगलवाडीचा परिचय पूर्वी मला माहित होतं, पण कसा परिचय हे पुन्हा एकदा त्यांनी त्याची उजळणी केली. त्यामुळे सांगलवाडीकरांचे आणि जयकुमार गोरेंचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आज ते सोलापूरहून इतका लांबचा प्रवास करून या कार्यक्रमाला आले, त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि ग्रामविकास मंत्री म्हणून अधिक चांगल्या पद्धतीने ते आज काम करतायत. मला खात्री आहे की त्यांना मिळालेल्या या संधीचं निश्चितपणानं सोनं ते केल्याशिवाय राहणार नाही. आज या निमित्ताने आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो. एकावन्नावा वाढदिवस आहे, म्हणजे आता ज्येष्ठात तुम्ही आलात, त्यामुळं एकावन्न ते एकसष्ट हा प्रवास हा वेगळाच प्रवास असतो आणि मला खात्री आहे की सांगलवाडी देखील तुम्हाला त्या निमित्तानं प्रत्येक पदोपदी प्रोत्साहन दिल्याशिवाय राहणार नाही. राहता राहिला प्रश्न आमच्या सुहास बाबर साहेबांचा, अनेक होड्या असल्यामुळं त्यांच्यासमोर चिंता आहे, त्यामुळं नदीत लई होड्या असल्या तर शहाण्याने काठ सोडू नये, त्यामुळं कोण कुठल्या होडीत बसलाय याचा जरा कळायला अवघड असतं. त्यामुळं आता हे आमच्याकडची लई गरज तिकडे गेले, ते गेलेले आहेत. विशालनेच सांगितलं असेल तिकडे जावा. मला डाऊट आहे विशाल काय कधी करेल ते. आधी एक म्हणजे आता सांगलीकरांना उत्सुकता काय आहे, तर दोन हजार एकोणतीस ला विधानसभेचं तिकीट तुम्ही कुणाला देणार? जाऊ दे, विनोदाचा भाग, हे काय राजकीय व्यासपीठ नाही, मलाही काय कुणाला त्रास द्यायचा नाही. पण मी जयाभाऊंनी विधानसभेत अनेक वर्ष काम केलंय आणि त्यांच्या पक्षाने त्यांना अतिशय चांगली संधी महाराष्ट्र ग्रामविकास मंत्री म्हणून काम करण्याची दिलेली आहे. ते धडाडीचे आहेत आणि प्रभावीपणानं ते आज काम करतायत. सोलापूर जिल्ह्यासारखा महाराष्ट्रातला एक सगळ्यात मोठा जिल्हा हा मुख्यमंत्र्यांनी विश्वासाने त्यांच्याकडे सोपवलेला आहे आणि मला खात्री आहे की ते निश्चितपणानं सोलापूर जिल्ह्यात अधिक उत्तम आणि उजवी कायम कामगिरी करून दाखवतील.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.